नमस्कार, पूनम रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर मी आज तुमच्यासाठी धपाटे बनवून दाखवणार आहेत. भरपूर लोक याला थालीपीठ पण बोलतात. हे धपाटे मिक्स पिठापासून आपण बनवणार आहोत. चला तर मग बघूया कसे बनवायचे.
मिक्स पिठाच्या धपाट्यांसाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, थोडीशी कोथिंबीर आणि इथे मी हा मसाला बनवून घेतलेला आहे, वाटण बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि थोडेसे जिरे टाकून मी हे मिक्सरमध्ये थोडंसं बारीक असं चांगलं वाटण बनवून घेतलेलं आहे. तेल, हळद आणि मीठ लागेल आपल्याला. आता आपण हे पीठ मळून घेऊया. हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि हे बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. हे आपण आता हाताने मिक्स करून घेऊया. हे पीठ आता मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे घालून घेऊया मीठ, हळद आणि आपण हे वाटण बनवून घेतलेलं आहे हे घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. हे मी सगळे आपली घरातली वापरणारी नेहमीची असतात तीच पीठं घेतलेली आहेत, ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ. आता ह्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. मिक्स करायचं आहे आणि आपण आता ही कोथिंबीर घालूया. कोथिंबीर भरपूर घालायची आहे, कोथिंबीरमुळे चांगली टेस्ट येते. यामध्ये आपण ज्या दुसऱ्या भाज्या असतात मेथी, पालक हे आपण बारीक कट करून घालू शकतो, त्यामुळे पण छान लागतात धपाटे. आता हे आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. हा आपल्याला पीठ एकदम असं घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त आपल्याला पातळ पण नाही, आपल्याला असं हे सैल गोळा होईल असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे मी आता थोडं थोडं पाणी घालून सगळं पीठ मळून घेते. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे चांगलं. आता मी याच्यावरती थोडंसं तेल लावून घेणार आहे. आता आपण याची धपाटे बनवून घेऊया. चला तर आता आपण धपाटे बनवून घेऊया. मी असा एक आता हा गोळा घेतले.
आता हा मी आता हे सिल्वर फॉईल लावून घेतलेलं आहे. मी ह्याच्यावरती आता हे थापून घेणार आहे हाताने. आपण इथे कपड्यावरती पण थापू शकतो किंवा आपण ही जाड एक प्लास्टिकची पिशवी असते त्याच्यावरती पण हे आपण थापू शकतो. हे असं हाताने आपल्याला सगळ्या साईडने थापून घ्यायचे. हे आपल्याला असे सगळ्या साईडने आपण असं थापून घ्यायचे. इथे मी पॅन गरम करून घेतलेलं, त्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपण हे धपाटे असे टाकून घेऊया. आपण याला असे होल पण करू शकतो. आता आपल्याला मीडियम गॅसवरती करपूस भाजून घ्यायचे एकदम. आता मी हे पलटून घेते. बघू शकता की ते मस्त झालेलं आहे आपलं. आता ह्याला पण थोडंसं तेल लावूया. इथे तुम्ही तूप पण लावू शकता. भाजलेलं आहे आता आपलं धपाटे. आता मी हे काढून घेणार आहे. आता आपण सगळे धपाटे असेच बनवून घेऊया. हे मी धपाटे असे आता सगळे बनवून घेऊन भाजून घेणार आहे. जे कोणी आता हा माझा पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब म्हणून ऑप्शन असेल तिथे तुम्ही क्लिक करा व त्याच्याच बाजूला बेल आयकॉनचं एक ऑप्शन असेल तिथेही तुम्ही क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल व तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी पाहता येतील.
झालेले आहेत आपले आता धपाटे तयार. बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेले आहेत. आपण हे दही बरोबर खाऊ शकतो किंवा लोणचं असेल किंवा आपली शेंगदाणे खोबऱ्याची चटणी असेल ह्याच्याबरोबर हे खाण्यासाठी एकदम मस्त लागतात. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.